ठाकरेंच्या सेनेचे vijay karanjkar आणि girish mahajan यांची भेट झाली आहे. vijay karanjkar nashikमधून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. उमेदवारी मिळाली नाही तरीसुद्धा निवडणूक लढणार असा निर्धार करंजकर यांनी बोलून दाखवलाय. nashikमधून mahayutiमध्ये कोणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता त्यामुळे अधिकच ताणली गेली आहे.
कोणाच्या सांगण्यावरनं, कोणाच्या माहितीतनं माझी उमेदवारी कट केली गेली आणि डायरेक्ट दुसऱ्याचं नाव डिक्लेअर केलं गेलं. वास्तविक पाहता आत्तापर्यंतचा हा इतिहास आहे की असं कधी झालं नाही, परंतु जे काही झालं त्याच्या खोलापर्यंत मला जायचं आहे. आणि म्हणून मी काल परवा ज्यावेळेला इतर लोक फॉर्म घेत होते त्यावेळेला माझ्या एका छोट्या बंधवाला मी सांगितलं आणि त्यांनी ते फॉर्म वगैरे आणलेत. आता बघू उद्या परवा तेरवा जेव्हा वाटेल, जेव्हा फॉर्म असेल त्यावेळेला मी फॉर्म भरेन. अनेक पक्षामध्ये अनेक पक्षाच्या उच्चतम नेत्यांशी माझे घनिष्ठ संबंध याच्या अगोदरपासून राहिलेले, आजच नाही आहे, सगळ्याच पक्षांमध्ये आहे. आणि सगळ्याच पक्षांना बरोबर घेऊन काम करत असताना मी माझ्या पक्षाची मान कायम उंच ठेवण्याचं काम आतापर्यंत केलंय.